निवडणूक आयोगाच्या अनुषंगाने आमदार ते असतील, पण लोकस लोकांच्या मनातील ह्या बेलापूर विधानसभेच्या नागरिकांच्या मनातला आमदार संदीप गणेश नाईक हेच आहेत.
संदीप नाईक जी को, उनके सब समर्थकों, सब कार्यकर्ताओं, सब नवी मुंबईकरों की तरफ से मैं कहना चाहूंगी, आप कल भी हमारे आमदार थे और आज भी हमारे आमदार हैं और कल भी रहेंगे.
विधानसभा निवडणुकीत नवी मुंबईचे जे निकाल लागले त्याची चर्चा आता सर्वत्र सुरू आहे. बेलापूर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप नाईक यांचा निसटता पराभव झाला. विधानसभा निवडणुकीत केवळ बावीस दिवस संदीप नाईक यांना मिळाले आणि या बावीस दिवसांमध्ये संदीप नाईक यांनी आपले विजन लोकांसमोर ठेवून जवळपास एक्क्याण्णव हजार चारशे पंच्याहत्तर मते पडली, तर मंदा म्हात्रे यांना एक्क्याण्णव हजार आठशे बावन्न मते पडली. केवळ तीनशे सत्याहत्तर मतांचा फरक शिल्लक राहिला. पिपाणी चिन्हामुळे देखील झाला नागरिकांचा संभ्रम. पिपाणी चिन्हाचा फटका देखील निवडणुकीत बसल्याचे बोलले जात आहे. पिपाणी आणि तुतारी या चिन्हांमध्ये मतदारांचा घोळ झाला. जेवढ्या मतांनी पराभव झाला त्यापेक्षा अधिक मतं ही पिपाणीला मिळाल्याचे दिसून आले. बेलापूर मतदारसंघात अपक्ष उमेदवार यांनी पिपाणी चिन्हावरून निवडणूक लढवली, ज्यांना दोन हजार आठशे साठ मते मिळाली. संदीप नाईक हेच जनतेच्या मनातील आमदार. माजी नगरसेवक सूरज पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की सर्वसामान्य जनतेच्या मनातील आमदार हे संदीप नाईक हेच आहेत. स्थानिक आमदारांनी दहा वर्ष केवळ विकासाचे इमले दाखवून जनतेची दिशाभूल केली. दहा वर्ष आमदार असताना देखील त्यांचा विजय केवळ तीनशे सत्याहत्तर मतांनी होऊ शकला नाही. यावरूनच सिद्ध होते की संदीप नाईक हेच खरे सिकंदर आहेत.
जनतेच्या मनातील आमदार आणि सर्वसामान्यांचा आमदार म्हणून संदीप नाईकांना बेलापूर विधानसभेने स्वीकारले. बेलापूरमधील सर्व जनतेने संदीप नाईकांवर एक्क्याण्णव हजारपेक्षा जास्त मतांचा आशीर्वाद देऊन खऱ्या अर्थाने त्यांना आपला आमदार म्हणून निवडले. हारजीत हा जरी इलेक्शन डिपार्टमेंटचा सर्टिफिकेशनचा भाग असला, परंतु एका बाजूला दहा वर्ष आमदार असलेली व्यक्ती आणि विकासाच्या मोठमोठ्या गोष्टी दाखवून, इमले दाखवून एका बाजूला बेलापूरचा विकास मी केला असं सांगणारी व्यक्ती एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला हा युवा ज्यानं खऱ्या अर्थाने सगळ्यांचे मन जिंकलं, अख्ख्या महाराष्ट्रात भाजपाची लाट जी दाख दिसली, भल्या भल्यांचा जिथं पराभव झाला. मला अभिमान आहे माझ्या नेत्याचा की तीनशे सत्याहत्तर मतांची झुंज ही हार नाही, पलीकडच्याही मा माहीत आहे. शेवटी कसं असतं, जो जिता वो सिकंदर असं बोललं जातं, पण निवडणूक आयोगाच्या अनुषंगाने आमदार ते असतील, पण लोकस लोकांच्या मनातील ह्या बेलापूर विधानसभेच्या नागरिकांच्या मनातला आमदार संदीप गणेश नाईक हेच आहेत.
बेलापूर मतदारसंघाच्या एक्क्याण्णव हजारपेक्षा जास्त जनतेने स्थानिक आमदारांना नाकारले. बेलापूर मतदारसंघात शेवटच्या फेरीपर्यंत अटीतटीची लढाई सुरू होती. स्थानिक आमदारांना विकासाचे काही देणे घेणे नाही. जेव्हा शहराचे पाणी पळवले जात होते तेव्हा आमदार कधी बोलले नाही. कोविड काळात आमदार कधी दिसले नाही आणि म्हणूनच एक्क्याण्णव हजार नागरिकांनी या स्थानिक आमदारांना नाकारले असल्याचे देखील सूरज पाटील यांनी सांगितले.
शंभर टक्के हे त्यांनाही स्वतःला माहीत आहे. त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांच्या आणि सहकाऱ्यांच्या चर्चेमधून रिझल्टच्याच दिवशी त्यांनी मान्य केलं की ही जीत आमची नाही, ही जीत भारतीय जनता पार्टीला अपेक्षित नाही. कारण भारतीय जनता पार्टीत मी सुद्धा महामंत्री म्हणून काम केलेलं आहे. एका बाजूला ह्याच नवी मुंबईमध्ये नव्वद हजारपेक्षा जास्त मताधिक्य घेऊन एक व्यक्ती आमदार बनतो आणि एका बाजूला अवघ्या तीनशे सत्याहत्तर मतांच्या म्हणजे शेवटच्या फेरीच्या लढाईत तो अंतिमतः विजयाच्या दिशेने जातो. तर ही ती जीत नाही, हा कस कसल्याच प्रकारचा विजय नाही. आणि ह्याचं जे काय मनातलं शल्य लोकांच्याकडून नकारता आमदार होता, नाकर्ता आमदार म्हणजे ज्याने फक्त मोठमोठ्या गोष्टी केल्या, विकासाचं काही त्याला घेणदेण नाही. नवी मुंबईकरांचं पाणी पळवलं गेलं तरी हा आमदार गप्प राहिला, नवी मुंबईकरांचा फंड गेला तरी हा आमदार गप्प राहिला, कोविडमध्ये आमदार कुठंच दिसला नाही. आणि अशा सगळ्या गोष्टींच्या म्हणजे युवांसाठी, रे बेरोजगार युवकांसाठी कधी हा आमदार कधी लढलाच नाही. मग अशा आमदाराला या एक्क्याण्णव हजार बेलापूरच्या मतदारांनी नाकारले आणि संदीप गणेश नाईक या व्यक्तीला स्वीकारले. त्यामुळे निश्चित संदीप नाईकांनी यापुढं जनतेतल्या मनातला आमदार म्हणून लोकसेवेत कार्यरत राहावं. आम्ही त्यांच्यासोबत खांद्याला खांद्या देऊन जनसेवेकरिता तत्पर आणि तयार आहोत.
चारही बाजूंनी विरोधात फिल्डिंग लावून देखील संदीप नाईक चॅम्पियन. स्वाती लाहोटी. एक नवी मुंबईकर नागरिक स्वाती लाहोटी यांनी सांगितले की संदीप नाईक यांच्या विरोधात भाजपने बळ लावले, सगळ्या मशिनरी लावल्या, तरी देखील संदीप नाईक यांनी अत्यंत चुरशीची लढत देऊन स्वतःला चॅम्पियन सिद्ध केले.
आपको सबको पता है कि तेईस तारीख को जो इलेक्शन के रिजल्ट्स आए, बहुत ही नैरो मार्जिन से, यानी सिर्फ तीन सौ सतहत्तर के मार्जिन से अपने संदीप नाईक जी इस इलेक्शन को नहीं जीत पाए. लूज करे मैं ऐसा बोलूंगी नहीं, क्योंकि जो उनका, मैंने उस दिन भी उनसे मिली तो जो उनका जज्बा है मैंने देखा, ऐसे इंसान कभी हारता ही नहीं. वो पहले भी नवी मुंबई के लिए काम करने में लगे थे और आगे भी लगे रहेंगे. और अब देखिए, दूसरे पक्ष के साथ स्टेट मशीनरी, पूरा पार्टी का महकमा लगा हुआ है, इतनी भयंकर सपोर्ट मिला है, उसके बाद भी इतने नैरो मार्जिन से कुछ ऐसे जैसे निन्यानवे पे जाके बैट्समैन आउट हो जाता है. लेकिन संदीप नाईक जी को, उनके सब समर्थकों, सब कार्यकर्ताओं, सब नवी मुंबईकरों की तरफ से मैं कहना चाहूंगी, आप कल भी हमारे आमदार थे और आज भी हमारे आमदार हैं और कल भी रहेंगे.
नवी मुंबईच्या विकासाचा ध्यास संदीप नाईक यांच्या नसानसात भिनलेला. स्वाती लाहोटी. स्वाती लाहोटी यांनी असेही सांगितले की संदीप नाईक यांच्याकडे नवी मुंबईचे जे काम करण्याचे व्हिजन आहे, नवी मुंबईचा विकास हा संदीप नाईक यांच्या नसानसात भिनलेला असल्याचे देखील त्यांनी सांगितले.
उनके पास नवी मुंबई के तरक्की के काम करने की विरासत भी है और उनके पास विजन भी है. मैंने उनका एक दो कम्युनिटी के साथ डायलॉग देखा था. उनके पास नवी मुंबई के आने वाले भविष्य के लिए पूरे प्लान्स है, पूरा डेटा स्टैटिस्टिक्स उनके टिप्स पर है. उसके बाद मैं इस निष्कर्ष पर पहुंची कि वे तो नवी मुंबई में रहते ही हैं, नवी मुंबई भी उनकी रगों में शिरकत करता है. वो मेरे आमदार हैं, हर नवी मुंबईकर के आमदार हैं. तो इसके जरिए संदीप नाईक जी तक हम लोग अपनी बात पहुंचाने की कोशिश करते हैं कि आप कल भी हमारे आमदार थे और कल भी रहेंगे. और आप तो वीर शिवा के वंशज हैं, आप तो आगे जाना ही जाना है, आप तो सूर्य हैं, प्रकाश पुंज हैं, आपके उदय को कोई नहीं रोक सकता.
Bureau report, the metro.